यामध्ये ज्या रुग्णांची तपासणी होईल त्यांच्या सर्व तपासण्या म्हणजे रक्त तपासणी, लघवी तपासणी, X-ray, ECG, sonography, CT scan अशा ज्या अत्याधुनिक तपासण्या आहेत त्या सर्व तपासण्या मोफत केल्या जाणार आहे. आणि याचा या तालुक्यातील सर्व लोकांना याचा नक्कीच फायदा होईल. आणि याच्यामधील जे रुग्ण निवडले जातील ज्यांना ऑपरेशनची किंवा सर्जरीची आवश्यकता आहे त्यांचे सर्व ऑपरेशनसुद्धा या ठिकाणी केले जाणार आहे. त्याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया असतील, अशा शस्त्रक्रिया, त्याशिवाय हर्नियासारखे, अपेंडिक्ससारखे असे जे सर्व मान्यवरांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मंचर आंबेगाव तालुका यांचे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रजनी प्रकाश फाउंडेशन, देवेंद्र शेठ फाउंडेशन यांचं आरोग्याच्या बाबतीमध्ये नेहमी सातत्यानं नेहमी योगदान राहिलेलं आहे. मला या निमित्तानं दत्ता शेठ थोरात यांचे आगमन झालं आहे. हे ग्रामीण रुग्णालय होत असताना फक्त मंचरचीच आरोग्याची सुविधा सांभाळण्यासाठी नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये, 4 तालुक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतो. बाजूला ट्रॉमा केअर सेंटर आहे आणि 2004मध्ये ज्यावेळेस या उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन झालं त्यावेळेस जैन समाजानं ही नाममात्र 1 रुपया घेऊन ही जागा, 2.5 एकरची जागा महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे आणि नंतरच्या ह्या सगळ्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. नामदार वळसे पाटील साहेबांचं विशेष लक्ष आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, साहेब असतील किंवा पक्षातील सगळेच कार्यकर्ते हे जागृत असतात. आणि आपण नेहमी पाहतो की महिना 2 महिन्यामध्ये काही ना काहीतरी उपक्रम हे जिल्हा उपरुग्णालयामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतात. इंद्रायणी फाउंडेशनच्या माध्यमातून, आळंदीचं कॅन्सरच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सुद्धा आपल्या आंबेगाव, शिरूर, जुन्नर आणि खेड तालुक्याचा ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस कॅन्सरचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये कॅन्सर फार वाढलेला आहे. त्याचं सुद्धा एकदा शिबिर घेतलेलं होतं. डोळ्यांची शिबिर तर आपली नामदार वळसे पाटील साहेब मेडिकल एज्युकेशनचे मिनिस्टर असताना अगदी तात्याराव लहानेंनी सुद्धा इथे येऊन कॅम्पला भेटी दिल्यात. त्यावेळेस सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सहभाग राहिलेला आहे. रक्तदान शिबिर असतील आणि आता डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलं तसं सगळ्या प्रकारच्या रोग निदानाचं या ठिकाणी तपासण्या होतील आणि पुढं उपचाराच्यासाठी, सर्जरीच्यासाठी जर आवश्यक असेल तर पुढं त्या पद्धतीचे उपचारही या निमित्तानं होत राहतील. असं हे सगळं काम आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये आहे. आणि विशेष करून आरोग्याच्या बाबतीमध्ये देवेंद्र शेठ शहा हे फार जागृत असतात. त्यांचा नेहमीचा संकल्प हाच असतो की नामदार वळसे पाटील साहेबांचा वाढदिवस असू द्या, अजितदादांचा वाढदिवस असू द्या किंवा पक्षाचं काही विधायक काम असू द्या, त्याला आरोग्याची काही ना काहीतरी एक स्पर्श असला पाहिजे. आणि म्हणूनच आज त्यांच्या फाउंडेशनच्या पुढाकारानं हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण सर्वजण जाणता.